जो मर्डर झाला त्यातील 9 ते 10 आरोपींना पोलिसांनी अटक केली, त्याच्याबद्दल चौकशी केली. त्या चौकशीत आरोपींना अटक करून कोर्टात हजर केलं, कोर्टात त्याचं कामकाज झालं आणि कालांतरानं मला वाटतं मागच्या 2 वर्षापूर्वी आरोपींची निर्दोष सुटका झाली. काय संबंध आहे धैर्यशील भायांचा? मला एकच आमदाराला सांगायचं, माझ्या आमदाराला, राजकारण करायचं तर सरळ मार्गी करा, असं लिचीपिची राजकारण करू नका, खोटे नाटे आरोप आमच्या नेत्यावर करू नका. आणि दहशत आहे म्हणताय, कशाची दहशत आहे? तुमच्या मागं कोण फिरतंय बघा, तुमचे धंदे काय आहेत बघा, तुमच्या मागं फिरणाऱ्या लोकांचे. आमदार जानकर साहेब, आपण एक आरोप केलता, 1 कोटीचा गांजा पकडला, सोडला कोणी? आता तुम्ही भाषणात सांगा कोणी सोडला, त्या जनतेला खरं माहिती होऊ द्या. म्हणजे मला सांगायचं एवढं की जे काय चालू आहे राजकीय ह्याच्यातून बदनामी करायची. अरे दहशतवाद म्हणजे काय सांगा, एका तरी मोहिते पाटलांनी किंवा मोहिते पाटलाच्या कार्यकर्त्यांनी खंडणी मागितली, कोणाला दमदाटी केली, कोणाला उचलून नेलं, कोणाच्या जमिनीवर ताबे घेतली, एक तरी प्रकार झाला. आणि आज तुम्ही केवळ सत्ता हस्तगत करायच्या खोट्या उद्देशानं अशा प्रकारचे अफवा उठवताय. आणि बाळासाहेब, आणि ते जे सांगताय ना भाजपचे लोक किती चांगले आहेत, आता जास्त सांगत नाही, त्यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बघा, काय मला वाटतं जिल्हा निबंधक होते, आता रिटायर झाले, 40 वर्षाची सेवा केली. अहो 40 वर्षात तुम्ही एकदा तरी गावच्या लोकांना विचारलं का? एका तरी माणसाला विचारलं का तुझं कसं चाललंय, काय चाललंय, विकासाबद्दल कधी बोलला का? आणि आज सत्ता मिळायसाठी मोहिते पाटलाला बदनाम करून तो विकास झाला. आणि त्याच क्लास 1 ऑफिसरने त्याचे व्हिडिओ पहा, त्याला प्रश्न विचारलाय, पत्रकार लोक समोर बसले, पत्रकार लोकांनी प्रश्न विचारलाय अकलूजमध्ये विकास झाला का? त्या महोदयाने सांगितलं की विकास झाला पण थोडं राहिलं, हे राहिलं ते राहिलं. म्हणजे उमेदवाराचे सासरे सुद्धा सांगतायत की अकलूजचा विकास झाला, आणि हा बाहेरचा कुठून बीडचा आलाय वाल्मिकी करा आणि ते आम्हाला सांगतोय अकलूजचा विकास करायचा. म्हणजे खोटं नाटक करू नका गोरगरिबांना. आता तुम्हाला सांगतो, अजून एक बाईट आली मी काल पाहिजे आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसाची. आणि त्याने आव्हान केले मुस्लिम समाजाला की मुस्लिम समाजानं बीजेपीला साथ द्यावा. अहो, जो माणूस आम्हाला हिरवा साप म्हणतोय त्या माणसाला आम्ही जागा दाखवणारच. आमचं एकही मत आम्ही जाऊ देणार नाही. त्याची मांडी खेचायचं काम आमचा मुस्लिम समाज अकलूजचा 100% भैयासाहेब आपल्या मार्गदर्शनाखाली करणार. मग तुम्ही कशासाठी जाती जातीत भांडणं लावता, कशासाठी जातीवाद करता? मोहिते पाटलांनी कधी जातीवाद केला? कधी भांडणं लावले का जाती जाती? मग त्यांना बदनाम का करता तुम्ही? तसंच या ठिकाणी
लाखो माणसं जातात. त्या भीमा कोरेगावमध्ये दंगली घडवणारा हा बीडचा मुकदम म्हणतोय अकलूज मध्ये दहशत आहे. ज्या माणसानं बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेला भीमा कोरेगाव सोडलं नाही आणि हा माणूस अकलूज मध्ये येऊन म्हणतोय की अकलूज मध्ये दहशत आहे. अरे, जर दहशतच आमची असती ना तर तो अकलूज मध्येच नाही, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवला नसता. मुकदम साहेब, तुम्ही अकलूज मध्ये येताय, ठेवला असता का पाय अकलूज मध्ये? जर अकलूज मध्ये दहशत असती तर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवायची धमक बीडचा रामबो तुमच्यामध्ये एवढी नसती. सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचे नेते अनेक आहेत. आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेब आहेत, आदरणीय विजयकुमार देशमुख साहेब आहेत, सचिनजी कल्याण शेट्टी साहेब आहेत, राजेंद्र राऊत साहेब आहेत, समाधानदादा आवताडे साहेब आहेत. सोलापूर जिल्ह्यातले भाजपचे नेते कुठे गेले? प्रशांतरावजी परिचारक साहेब कुठे गेले? जणू आमच्यावर माणवरून एक आणला आणि हा बीडवरून एक हे जरशा गाईची खोंड आमच्यावरती जिल्ह्यामध्ये आणून सोडलेली आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्याला खिल्लार माहिती आहेत? खिल्लार, खिल्लार, खिल्लार गायची खोंड माहिती आहेत ना? त्या खिल्लार गाईचं खोंड जर का मालक सोडायला गेला, वासरू ज्या वेळेला या खोंडाला सोडलं जातं त्यावेळेला 100 गायी असू द्या, त्या 100 गायीमधले त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन हे खिल्लार गाईचं दूध, हे खोंड किंवा वासरू त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन ते दूध पितं. पण जरशाचं तसं नसतंय.
जरशाचं तसं नसतंय, त्याला आई कळत नाही, त्याला बाप कळत नाही, सोडायला जाणाऱ्या मालकालाच प्यायला सुरुवात करतोय. तसं हे जरशा गाईचं खोंड, हे जरशा गाईचं खोंड बीडवरून इकडं आणलं, त्याला आमदार केलं आणि ज्या माणूस ज्याचा मालक इथं ह्या स्टेजवरती बसलाय त्या धैर्यशील मोहिते पाटलांनाच पुतण्या द्यायला लागलं. त्यामुळे या जरशा गाईच्या खोंडाला आता त्याची त्याची वाट दाखवल्याशिवाय हे अकलूजकर शांत बसणार नाहीत याच्या मला निश्चितपणानं जाणीव आहे. खऱ्या अर्थानं हा
मार केला. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये राज्यामध्ये उद्धव साहेबांना त्यांचा पक्ष फोडला, त्यांची घरं फोडली, कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्ता राहू दिला नाही, जनसामान्यामध्ये कार्यकर्ता राहू दिला नाही, माणूस राहू दिला नाही. त्याच पद्धतीनं या तालुक्यामध्ये घराघरामध्ये भांडणं लावणं, भावकी भावकीत भांडणं लावणं, समाजामध्ये भांडणं लावणं, धर्मामध्ये भांडणं लावणं असं काम या भाजपच्या वृत्तीने केलेलं आहे. हे विसरता कामा नये. जे भाजप आज नगर परिषदेमध्ये अकलूजच्या उतरलंय, यांच्याकडे जे उमेदवार आहेत आज त्याची परिस्थिती बी आपल्याला माहित आहे. जवळपास निम्म्यापेक्षा जास्त जे आज काय त्यांचे कार्यकर्ते उमेदवार दिसत आहेत ते स्वर्गीय आप्पांचे काही कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये. परंतु ही विचारांची लढाई आहे, ही आपल्या स्वाभिमानाची लढाई, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. ज्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळी लोकसभा लागली त्यांना सोलापूर जिल्ह्याने स्वीकारलं नाही. माळशिरस तालुक्यानं आमदार आपले उत्तमराव जानकरांनी दादांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ज्यांना आसमान दाखवलं, आज ते आपल्या अकलूजमध्ये येऊन उभा आहेत. मला आठवतंय, अगदी अंगणवाडी बालवाडीपासून मी शिकलोय, अकलूजमध्ये शिकलोय अगदी 12वीपर्यंत. सहकार महर्षींचं काम आणि त्यांच्या काही गोष्टी आम्हाला शाळेमध्ये ऐकायला मिळाल्या, नंतरही पुढे जाऊन पाहिल्या. परंतु ज्या पद्धतीनं या अकलूजमध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या अफवा पसरवल्या जातात, ह्या अफवा पसरा आम्हाला देखील त्या पटत नाही. मग त्या दहशतीच्या नावाने असतील, आरोपांच्या नावाने असतील, अनेक नाना तऱ्हेच्या गोष्टी त्या आरोपांच्या असतील. हा अकलूज मला सांगा, ज्या अंगणामध्ये आपण खेळलोय, लहानाचं मोठं झालोय, ज्या अकलाई देवीच्या सावलीमध्ये हा अकलूज मोठं झालेला आहे, भरलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जावा, महाराष्ट्राच्या कोणत्याही बाजूमध्ये जावा, आज
अरे इथं आमचा सनी देओल बसला की चुन चुन कर मारेंगे उसको भी.
अरे आम्ही ठाकरे. मी पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना, आदरणीय भैयासाहेबांना, सर्वच शिवरत्नच्या सर्वच मोहिते पाटील बंधूंना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मी यांचे आभार मानेन. त्याचे एक कारण आहे, कारण 46 दिवस ज्या अकलूज नगर परिषद व्हावी 46 दिवस लाक्षणिक साखळी पद्धतीने उपोषण केलं आणि त्यावेळेस मी सुद्धा शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि नगर विकास मंत्री त्यावेळेचे एकनाथजी शिंदे साहेबांकडे मी असेल, आमचे नामदेवनाना वाघमारे असतील, स्वप्नील भाई असेल, गणेश असेल, ही अवहेलना, ही प्रथा, ही परंपरा बघवत नव्हती. मला वाटतं भैयासाहेब आपल्याला सुद्धा आपल्याशी हितगुज करूनच गेलो होतो आम्ही. तालुक्यातून माझ्या भाळवणी जिल्हा परिषद गटाकडून 15,000चं 13,500चं लीड होतं. त्याच पद्धतीचं 42 गावात सुद्धा लीड होतं. मी अकलूजच्या सुज्ञ मतदार बंधू भगिनी आणि नागरिकांना कळकळीची विनंती करणार आहे, या आपल्याला वाले कोण सुद्धा नाही. भविष्य काळात हे असले कादरखान येतील, शक्ती कपूर येतील. पहिल्यांदा मी तुम्हाला बोललो होतो, मिशावाल्याच्या मिशा या ठिकाणी खाली करून आपण ती फलटणला पार्सल पाठवलेला आहे. ज्याला रंधाधारा येत नव्हतं ह्या रामभाऊला ती अकलूजचा इसार घेतोय, फ्युचर म्हणतोय. त्याला रंधाधारा येत नाही भैयासाहेब, आपण त्याला गोदरेज कपाटाचा हिसार देऊन आमदार केलं. ज्याची लायकी नाही, कशावर विकास करायचा हे जर जनरल नॉलेज नाही, अशी माणसं आता अकलूजचं भव्य स्वप्न भाषणातून व्यक्त करतायत. लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून अकलूजच्या जनतेला मी विनंती करणार आहे, बांधवांनो, वराट कुणाचं बी असू द्या, पण अकलूजचा वाढप्या हा मोहिते पाटीलच असणं गरजेचं आहे. एवढी कळकळीची विनंती करायसाठी उबाठा जिल्हा प्रमुख मी आपल्याला म्हणून विनंती करणार आहे.